नमस्कार, मी उषा पाटील तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा संपला तरीही गरमी जात नाही, पावसाळा येऊन गेला तरीही गरमी जात नाही आणि अशा गरमीमध्ये मनाला खूप असं छान थंडगार खावंसं वाटतं. तर मग जास्त वेळ न करता मी तुम्हाला बनवून दाखवते थंडगार मलाई लस्सी. तर मग लस्सी बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते आपण बघून घेऊया. लस्सी बनवण्यासाठी इथं घेतलेली आहे मी 1 वाटी साखर, 1 वाटी मलाई आणि इथं थोडेसे ड्रायफ्रूट ते आपण चॉप करून घेतलेले आहेत. आणि मेन वस्तू आहे ती म्हणजे आपलं दही. हे माझ्या घरच्या गीर गाईचं बनवलेलं दही आहे. ते दही कसं बनवायचं मी याचा व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर शेअर करेल. मग चला तर आपण बनवूया लस्सी. इथे घेतलेलं आहे मी एक, आता इथे मी अर्धा लिटर दही घेतलेलं आहे. ते दही आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आता लस्सी बनवण्यासाठी इथं आपण फक्त आणि फक्त रवीचाच उपयोग करायचा, कारण लस्सी ही रवीने घोटल्यामुळे तिचे खूप छान चव येते. मिक्सरमधून जर काढलं तर तिची तेवढी पाहिजे तशी टेस्ट येत नाही. मग आपण ही इथं रवीने घोटून घेऊया. त्याच्यामध्ये आपण इथं मलाई टाकून घेऊया. इथे आपण याच्यामध्ये थोडीशी मलाई आता पण टाकूया आणि नंतर पण आपल्याला मलाई टाकायची आहे, त्याच्यामुळे मी इथं थोडीशीच घालते. जे साखर घेतलेली होती आपण ती मी इथे मिक्सरमधून बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही अख्खी साखरही घालू शकतात, पण ती घोटत घोटत लवकर विरघळत नाही, त्याच्यामुळे इथे साखर बारीक करून घेतलेली आहे, म्हणजे ती पटकन एकजीव होते. आपण इथं हे सर्व मिश्रण असं छानपैकी घोटून घेऊया. हे घुसळत असताना कुठेही ते एकत्र राहणार नाही याची काळजी घ्यायची. ते छान असं एकजीव झालं पाहिजे. आणि लस्सी ही नेहमी रवीच्याच सहाय्याने बनवता आली पाहिजे, तरच त्याची टेस्ट वाढते. लस्सीला जास्त पण नाही घुसळायचं, जास्त घुसळले की ती चांगली नाही लागत. आता इथं आपली लस्सी छान घोटून तयार झालेली आहे, ती आता आपण सर्व करूया. मी ग्लासमध्ये आईस क्यूब घालून घेते. आणि याच्यामध्ये आपण आता लस्सी टाकून घेऊ. मलाई टाकून घेते.
ड्रायफ्रूट्स घालूया. लस्सीमध्ये ड्रायफ्रूट्स खूप छान लागतात, खूप छान चवही त्याची लागते. आता तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा केव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा सर्वप्रथम हा आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. वाव, इथं आपली लस्सी तयार आहे. तर मग चला, बघताय काय, करा सुरुवात.